त्या रात्री नवऱ्याचा मित्र आणि मीच होते. आज लहान मुलगी झोपून गेली होती, पण मला काही झोप लागत नव्हती. नवऱ्याच्या मित्राला सुद्धा झोप लागली नाही. मी आपल्या खोलीत बसले होते. बघतो तर मला बाहेर कोणाचा तरी आवाज येऊ लागला आणि मी दार उघडून बघितले तर नवऱ्याचा मित्र होता. त्याने मला बघताच बोलावले आणि त्या रात्री. नमस्कार मित्रांनो, माझे नाव अरुण आहे. माझ्या लग्नाला 6 वर्ष झाले होते, पण मी आता विधवा होते, कारण माझ्या नवऱ्याचे एका अपघातात निधन झाले. मला 4 वर्षाची मुलगी आहे. माझा नवरा हा फार चांगला होता. तो एका कंपनीत कामाला होता. आम्ही नवरा बायको आणि माझी मुलगी एका फ्लॅटमध्ये राहत होतो. माझा नवरा फार चांगला स्वभावाचा होता आणि माझे आयुष्य फार आनंदाचे सुरू होते, कारण एकतर नवऱ्याचे काम चांगले होते, त्यामुळे घरी कशाचीच कमी भासत नव्हती. त्यातल्या त्यात नवरा माझ्यावर फार जीव लावायचा, मला आवडेल त्या गोष्टी करायचा. त्यामुळे आयुष्य किती सुंदर आहे हे मला समजले होते. पण नवरा गेल्यानंतर आता आयुष्य पूर्ण रिकामे झाल्यासारखे वाटत होते, कारण आता मी काय करू मला कळत नव्हते. मुलगी पण लहान होती. तसेच मी आईकडे जाऊ शकत नव्हते, कारण मला बाबा नव्हते आणि घरची परिस्थिती तेवढी चांगली नव्हती. त्यामुळे मी माझ्या मुलीला घेऊन इथेच राहण्याचा निर्णय घेतला. जेव्हा नवरा होता तेव्हा त्याच्यासोबत नेहमी त्याचा मित्र आमच्या घरी यायचा. तसेच आम्ही पण नेहमी त्याच्याकडे काही प्रोग्राम असेल तर जात होतो. कधी कधी आम्ही बाहेर जेवण करायला गेलो तर तो सुद्धा यायचा. त्याचे नाव राजेश होते. तो पाहायला फारच छान होता आणि माझ्यासोबत पण नेहमी बोलायचा. तसेच तो नवऱ्याचा पण फार चांगला मित्र असल्यामुळे आणि नेहमी घरी येत असल्याने आमचे चांगल्या प्रकारे ओळखी आली होती. पण राजेशची एक गोष्ट मला कळत नव्हते, ती म्हणजे त्याचे नेहमी लक्ष माझ्याकडे असायचे. आणि मी बरेचदा हे बघितले होते, मी पाहायला फारच छान आहे. माझी तारीफ नवरा नेहमी करायचा. आम्हाला कधी बाहेर जायचे असले आणि मी तयारी केली तेव्हा नवरा तर माझ्याकडे बघतच राहायचा आणि म्हणायचा, मला फार सुंदर बायको मिळाली आहे. नवरा गेल्यानंतर त्याचे आई बाबा काही दिवस आमच्याकडे राहिले. मला वाटले की ते मला घेऊन जातील, नाहीतर कसला तरी आधार देणार. पण नवरा गेल्यानंतर काही दिवसांनी त्यांचे माझ्यासोबत वागणे असे झाले की जणू मी त्यांची कोणीच नाही. त्यामुळे मी सुद्धा आता त्यांना काही बोलले नाही, कारण त्यांना वाटत होते की आता त्यांचा मुलगा गेल्यामुळे माझा त्यांच्यासोबत काहीच रिलेशन नाही. मी पण विचार केला की इथेच राहून आपले आयुष्य जगायचे. नवरा गेल्याचा काही दिवसांनी राजेश माझा घरी आला आणि म्हणाला, आता तर माझा मित्र नाही आहे, पण तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला तर कुठल्या गोष्टीची आवश्यकता पडली तर मला सांगा. मी राजेशला म्हणाले की मला आता नोकरी करायची आहे, त्यामुळे मी आता नोकरीच्या शोधात आहे. तर राजेश म्हणाला, आपल्याच कंपनीत मी तुमच्या कामाबद्दल बोलतो, पण म्हणून तुम्ही तिथे काम करण्यासाठी तयार आहात का? मला तर त्याचा हा प्रश्न फारच चांगला वाटला, कारण मला नोकरीची आवश्यकता होतीच आणि ती नोकरी मला मिळेल त्याचा वेगळाच आनंद होऊ लागला. मी राजेशला हो म्हणाले आणि त्याला सांगितले की तसेही मला नोकरी करायची होती आणि आता ती नोकरी तुमच्या कंपनीत मिळेल ते माझ्यासाठी अजून चांगले राहील.
तर राजेश म्हणाला, तुम्ही सोमवारी सर्व डॉक्युमेंट घेऊन ऑफिसमध्ये या. मी राजेशचे त्या दिवशी फार आभार मानले आणि जाताना राजेश म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका, जरी माझा मित्र गेला तरी तुम्हाला कधीही कुठल्या गोष्टीची गरज पडली तर मला सांगा. मी त्याला हो म्हणाले, पण तो बोलताना अगदी माझ्याकडेच बघत होता. त्यामुळे मला थोडे वेगळे वाटत होते, पण मनात आनंद निर्माण होत होता की आता मला नोकरी मिळणार आहे, त्यामुळे मुलीचे शिक्षण तसेच इतर गोष्टी मी बरोबर करू शकेल. मी सोमवारी छान तयारी करून ऑफिससाठी निघाले. निघताना राजेशला फोन केला. जेव्हा मी तिथे पोहोचले तर राजेश आधीच माझी वाट बघत होता, पण जेव्हा त्यांनी माझ्याकडे बघितले तर तो बघतच राहिला, कारण मी छान तयारी करून होते आणि मी तयारी केली तेव्हा फार सुंदर दिसायचे. त्याने माझ्याकडे बघून स्माईल दिली आणि म्हणाला, मी तुमचीच वाट बघत होतो. त्यानंतर तो मला सरांच्या केबिनमध्ये घेऊन गेला आणि माझ्याबद्दल सर्व गोष्टी सांगितल्या. तसेच माझे शिक्षण सुद्धा चांगले झाले होते, त्यामुळे मला तिथे नोकरी लागली. मला नोकरी लागल्याचा फार आनंद होत होता आणि मी राजेशला म्हणाले, आज मी फार खुश आहे कारण मला नोकरी लागली. तसेच मी राजेशचे आभार मानू लागले. तर राजेश म्हणाला, माझे आभार मानायची आवश्यकता नाही. तसेच राजेश आणि माझे काही वेळ बोलणे झाले. त्यानंतर मी घरी आले. दुसऱ्या दिवशी राजेशचा मला फोन आला आणि त्यांनी मला ऑफिसबद्दल बरीच माहिती सांगितली. तसेच म्हणाला, मी तुम्हाला ऑफिससाठी घ्यायला येणार आणि आपण सोबतच ऑफिसला जाऊ, कारण माझा ऑफिसला जाण्याचा रस्ता तोच पडतो. आता मी राजेश सोबत रोज ऑफिसमध्ये जात होते आणि तोच मला घरी पण आणून सोडायचा. आता राजेश आणि माझे फार बोलणे व्हायचे. राजेश फार चांगला स्वभावाचा होता, तो माझी मस्करी सुद्धा करत होता, पण त्याचे नेहमी माझ्याकडे लक्ष असायचे. आणि आता तर मी रोज ऑफिसला जात असल्यामुळे छान तयारी करायचे, त्यामुळे आधीपेक्षा राजेशचे लक्ष माझ्याकडे जास्त राहू लागले. तसेच त्याचे माझ्यासोबत बोलणे सुद्धा वाढू लागले. मला पण छान वाटत होते की कारण राजेश मला अनेक गोष्टी सांगायचा, नेहमी माझ्या पाठीशी राहायचा. तसेच मला काही गरज पडली तर मी आहे म्हणून म्हणायचा. तर त्याच्या या गोष्टीमुळे मला फार छान वाटायचे, कारण मला सुद्धा कोणाचा तरी पाठिंबाची आवश्यकता होती. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि आमच्या एक मित्रासारखे नाते होऊ लागले. कधी कधी आम्ही बाहेरच जेवण करत होतो. मला काम करून आता तिथे काही महिने झाले होते. या काही महिन्यात राजेश आणि माझ्यामध्ये फार जवळीकपणा आला होता, कारण तो ऑफिसच्या अनेक कामात माझी मदत करायचा, तसेच मी पण त्याला काही काम असले तर फोन करायचे. कधी कधी तर तो मला आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी पण सांगायचा आणि मी सुद्धा त्याला आता अनेक गोष्टी सांगत होते. त्यामुळे आमच्या मधले नाते आता थोडे जवळचे झाले होते. मला पण काही अडचण असली तर आता मी मनमोकळ्यापणाने त्याला सांगत होते आणि तो सुद्धा नेहमी माझी मदत करायचा. एक दिवस राजेशच्या घरी प्रोग्राम होता, त्याच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्याने मला पण बोलावले होते. मी आणि माझी मुलगी त्याच्या घरी पोहोचलो. तसेच ऑफिसचे इतर मित्र आणि तसेच त्याचे नातलग सुद्धा आले होते. त्या दिवशी आम्ही तो प्रोग्राम फार एन्जॉय केला. माझी मुलगी पण फार आनंदात दिसत होती. मला पण फार छान वाटत होते. पण प्रोग्राम संपायला थोडा उशीरच झाला. रात्र फार झाली होती, त्यामुळे राजेश म्हणाला, तुम्ही आज आमच्या घरीच थांबा, कारण रात्र फार झाली आहे आणि तुमचे घर फार लांब आहे. मला पण त्याचे बोलणे बरोबर वाटले. कार्यक्रम आटोपल्यानंतर सर्वजण आपापल्या घरी गेले. आता घरी फक्त राजेश, मी, माझी मुलगी आणि त्याची बायको होते. काही वेळ आमचे बोलणे चालले. त्यानंतर राजेशची बायको म्हणाली, मला फार थकल्यासारखे वाटत आहे, त्यामुळे मी आराम करते. मी पण तिला म्हणाले, मला पण आराम करायचा आहे, कारण माझी मुलगी झोपत आहे. राजेशच्या बायकोने मला आपली खोली दाखवली आणि काही वेळात माझी मुलगी झोपली. मी पण झोपायच्या तयारीत होते, पण मला काही झोप येत नव्हती आणि कसेतरी झोप लागले तर काही वेळाने घरची लाईट गेली, त्यामुळे मला झोप येत नव्हती. बघितले तर मला बाहेर कोणाचा तरी आवाज येऊ लागला आणि मी दार उघडून बघितले तर समोर राजेश फोनवर कोणासोबत तरी बोलत होता. मी दार उघडले, त्याला मी दिसताच त्याने मला बोलावले आणि म्हणाला, तुम्हाला झोप नाही लागली का? मी म्हणाले, लाईट गेली असल्यामुळे मला झोप लागत नाही. आम्ही काही वेळ बोलत होतो आणि तेवढ्यात लाईट आली. त्यानंतर आम्ही आपापल्या खोलीत गेलो आणि आराम केला. सकाळी उठल्यानंतर मी आपल्या घरी आले. आता मला नोकरी करून बरेच महिने झाले आहे, तसेच घरची स्थिती पण चांगली आहे, त्यामुळे मी आपल्या आईला घरी बोलवून घेतले आहे. आता आई घरी राहते आणि माझ्या मुलीची काळजी करते. तसेच आयुष्य फार आनंदात सुरू आहे. आता सुद्धा राजेश नेहमी माझी मदत करत असतो, तसेच मी सुद्धा त्याला आपल्या मनातल्या गोष्टी सांगत असते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.